नमस्कार. आपल्या सर्वांचं सुरुवातीला या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आपल्या सर्वांना कल्पना आहे की आज 14 मे आणि 14 मेला 1995-96 पासून आपण श्रीमंत मालोजीराजे स्मृती महोत्सव हा साजरा करत असतो. 14 मे ते 25 मे म्हणजे श्रीमंत मालोजीराजे नाईक निंबाळकर यांच्या स्मृती दिनापासून श्रीमंत शिवाजीराजे नाईक निंबाळकर यांच्या जन्मदिनाच्या पर्यंत आपण हा स्मृती महोत्सव साजरा करत आहोत. आजचा हा पहिला दिवस आणि सर्वात महत्त्वाचा आणि श्रीमंत शिवाजीराजे राजांनी आपल्याला हा स्मृती महोत्सव साजरा करत असताना श्रीमंत महाराज साहेबांच्या मालोजीराजांच्या नावाने जो पुरस्कार त्या ठिकाणी देण्याचं ठरवलं आणि तो पुरस्कार आजच्या दिवशी हा प्रदान केला जातो. आणि त्याप्रमाणे आजच्या 2025चा हा कार्यक्रम होत असताना या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असणारे बुलढाणा पतसंस्थेचे श्री शिरीष देशपांडे साहेब, ज्यांना आपण हा पुरस्कार प्रदान करणार आहोत, ते स्वर्गीय सहकार महर्षी तात्यासाहेब कोरे यांचे नातू आणि त्यांच्या वतीने हा पुरस्कार जे स्वीकारणार आहे ते माजी मंत्री, आमदार आणि महाराष्ट्रातील एक वेगळं आगळं असं व्यक्तिमत्व, स्वतःचा पक्ष या ठिकाणी ज्यांनी स्थापन केलेला आहे ते श्री विनयजी कोरे साहेब, ज्यांचं आपल्याला नेहमीच मार्गदर्शन असतं, ते श्रीमंत रामराजे साहेब या कार्यक्रमाकरता या ठिकाणी उपस्थित असणारे phaltan तालुक्याचे, phaltan कोरेगाव मतदारसंघाचे माजी आमदार दीपकराव चव्हाण साहेब, श्रीमंत अनिकेत राजे देखील ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. श्रीराम सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब शेंडे, दूध संघाचे चेअरमन धनंजयराव पवार. हा पुरस्कार हा श्रीमंत मालोजीराजे बँकेच्या वतीने आणि त्याचप्रमाणे आपली स्मृती समिती जी आहे, श्रीमंत मालोजीराजे स्मृती समिती यांच्या विद्यमाने हा दिला जातो आणि त्याचं कामकाज पाहत असणारे श्री देशमुख सर, निकम सर, बँकेच्या व्हाईस चेअरमन सहयोगिनीताई कोकळे, आमच्या बँकेचे सर्व सहकारी संचालक, संचालिका, मुख्य कार्यकारी अधिकारी लड्डा साहेब, वास्तविक व्यासपीठावरील आणि समोर आपण बसलेले आपण सर्वच मान्यवर, या ठिकाणी हा 2025चा पुरस्कार या ठिकाणी प्रदान करत असताना बँकेला आणि आम्हा सर्वांनाच, आपल्याही सर्वांनाच निश्चितपणे एक आनंद होत असणार. तात्यासाहेब कोरे एक असं व्यक्तिमत्व की ज्यांच्यामुळं खऱ्या अर्थाने एक वारणा विकास पॅटर्न हा त्या ठिकाणी प्रत्यक्षामध्ये आला आणि तो वारणा विकास पॅटर्न अनेकांनी अनेक ठिकाणी तो राबवण्याचा प्रयत्न केला. आपल्याला कल्पना असेल की ज्याप्रमाणे श्रीमंत महाराज साहेबांनी या काळामध्ये शिवाजीराजे असतील त्यात आणि अनेक सभासदांच्या ज्या काळातील शेतकऱ्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून 1957 साली श्रीराम सहकारी साखर कारखाना उभा केला. त्याच्या अगोदर पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांनी कारखाना उभा केलेला होता आणि त्याच्या आसपासच साधारण 1958 1959च्या दरम्यान एक अत्यंत उत्तम अशा प्रकारचा कारखाना त्या ठिकाणी सहकार महर्षी तात्यासाहेब विखे पाटलांनी वारणा नगर या ठिकाणी उभा केला आणि उत्तराउत्तर या कारखान्याच्या माध्यमातून त्या संपूर्ण भागाचा विकास कसा होऊ शकतो, सर्वसामान्यांचा गावागावात राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचा विकास कसा होऊ शकतो याचं एक प्रकारचं वारणा मॉडेल त्यांच्या माध्यमातून तयार झालं. आणि त्यांच्यानंतरच्या काळामध्ये सुद्धा त्यांचे चिरंजीव असतील, त्यानंतरचे आता विनयजी कोरे साहेब असतील, यांनी अत्यंत समर्थपणे हा संपूर्ण वारणा विकास मॉडेल हा सांभाळलाच नाही तर पुढे नेण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी त्यांनी अथक प्रयत्नांनी एक वेगळं आपलं त्या ठिकाणी निश्चितपणाने वेगळेपणा त्या ठिकाणी निर्माण केलेला आहे, सिद्ध केलेला आहे. आपल्याला कल्पना असेल की या कारखान्यापर्यंतच न थांबता त्या ठिकाणी दूध संघाची स्थापना, त्याचबरोबर अत्यंत उत्तम शिक्षण देणारी शिक्षण संस्था अनेक आहेत पण अत्यंत उत्तम शिक्षण देणारी सैनिकी शाळा सुद्धा त्या ठिकाणी वारणा नगरला, इंजिनिअरिंग कॉलेज हे अत्यंत उत्तम त्या ठिकाणी शिक्षण दिलं जातं.
आणि तत्सम असणारे मग डी फार्मा असेल, बी फार्मा असेल, तत्सम असणारे सर्वच त्या ठिकाणी ग्रामीण भागातील मुला मुलींना शिक्षण देण्यासाठी ग्रामीण भागामध्ये निर्माण झालेले अत्यंत उत्तम असणारी शिक्षण संस्था सुद्धा त्या ठिकाणी उभी त्यांना करण्यामध्ये यश मिळालं. आणि त्याचबरोबर वारणा ग्राहक भंडार तर आपल्याला सर्वांना माहिती की त्यांच्यापासून, त्यानंतर स्वर्गीय रत्नाप्पा कुंभार साहेब असतील यांच्यापासून प्रेरणा घेऊन अनेकांनी त्यानंतर सुरू केलेले अशा प्रकारचे सहकारी तत्वावर चालणारे मोठ्या प्रमाणामध्ये मोठे असलेले, आज आपण त्याला सुपर बाजार वगैरे म्हणत असतो, ती कल्पना त्या काळामध्ये त्यांनी सहकारी तत्वावरती सुरू केली हे लक्षात घेण्याची आवश्यकता. आज आपण मोठी मोठी नावं घेतो, डी मार्ट आहे वगैरे वगैरे, परंतु त्या काळामध्ये ही कल्पना आणली कुणी, तर वारणामध्ये ही कल्पना त्या ठिकाणी सुरू झाली हे आवर्जून या ठिकाणी सांगितलं पाहिजे. आणि अशा सहकार क्षेत्रामध्ये अत्यंत उत्तम काम केलेले आणि सहकार क्षेत्रामध्ये काम करत असताना ते ग्रामीण भागातील सर्वांना महिलांसहित त्या ठिकाणी त्या कामाचा उपयोग होईल, त्यांच्या जीवनामध्ये अर्थकारणामध्ये फरक पडेल अशा प्रकारचं काम त्या ठिकाणी उभं झालेलं आपल्याला या ठिकाणी दिसतं. आणि त्यामुळं साहजिकच आजचा हा पुरस्कार सहकार महर्षी तात्यासाहेब कोरेंना देत असताना आणि अर्थात आज ते आपल्यामध्ये नाहीत, त्यांच्या वतीने त्यांचे नातू विनयजी कोरेसाहेब हा पुरस्कार स्वीकारणार आहेत. त्यामुळे आम्हा सर्वांनाच नक्कीच आनंद झाला आहे. उलट मी म्हणेन की हा पुरस्कार आपण सहकार महर्षी तात्यासाहेब कोरेंसारख्या व्यक्तीला जरा उशिरा देतो, हे या ठिकाणी जरूर कबूल केलंच पाहिजे, कारण एवढं मोठं काम आहे आणि हे एवढं मोठं काम इतरांनी मग त्याचं अनुकरण करून आपापल्या भागात वाढवण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु सुरुवात कुठं झाली? आपल्याला अनेकांना आठवत असेल, मलाही चांगलं आठवतं की ज्यावेळेला कपामध्ये श्रीखंड मिळत होतो त्याची सुरुवात कुठं झाली असेल तर वारणानगरला झाली. त्याच्यापूर्वी कपातलं श्रीखंड कधी कोणी पाहिलं नसेल, सुरुवात ती वारणानगरला झाली. आणि ती कुठं मिळत होतं? विधानसभेतही मिळत होतं. विधानसभेत मधल्या कॅन्टीनमध्ये मी पहिल्यांदा पाहिलं. आणि त्याचबरोबर दिल्लीला सुद्धा पार्लमेंटमध्ये पर्यंत वारणानगरचं श्रीखंड जात होतं. बॉर्नविटाचं काम त्या ठिकाणी होत होतं. अनेक मोठ्या मोठ्या कंपनीची कामं सुद्धा वारणानगरमध्ये त्या ठिकाणी होत आहेत. आणि अशा प्रकारचा व्यवसाय वाढत असताना ग्रामीण भागाची नाळ लक्षात घेऊन त्या लोकांचा कसा त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने फायदा होईल, आर्थिक उन्नती होईल असा सातत्याने विचार करून त्यांच्या शिक्षणामध्ये कशी वाढ होईल, आपल्या ग्रामीण भागातल्या मुला मुलींना सुद्धा चांगल्या प्रकारचं शिक्षण कसं मिळेल असा विचार घेऊन काम करणारी ही व्यक्ती होती. आणि त्याचंच अनुकरण आजच्या त्यांच्या पुढची पिढी करत असताना आपल्याला दिसत आहे. आपल्यालाही सर्वांना कल्पना आहे आणि दरवेळेला प्रास्ताविकामध्ये मी तेच सांगत असतो की श्रीमंत मालोजीराजे बँकेच्या स्थापनेपासून साधारण 76 साली, 1976 साली या बँकेची स्थापना झाली. स्थापनेपासून आज तागायचा प्रवास आपल्या सर्वांच्या डोळ्यासमोर आहे, अनेकदा आपल्याला सांगितलं आहे. वारणा बँक सुद्धा त्या ठिकाणी अत्यंत उत्तमपैकी या ठिकाणी विनयजी कोरे साहेबांचे बंधू ती त्या ठिकाणी ती बँक पाहतात आणि अत्यंत उत्तम बँक अशी ती बँक नावारूपाला आलेली आहे. आपली बँक अनेक चढउतार आपण पाहिले आणि आता निश्चितपणे रिझर्व्ह बँकेच्या सर्व नियमांचं त्या ठिकाणी आपण कुठल्याही नियम न डावलता सर्व नियमांना धरून आपण आज ठिकाणी काम करत आहोत. या ठिकाणी आज देशपांडे साहेब आहेत, त्यांच्या माध्यमातून काही तज्ज्ञ संचालक घेऊन त्या ठिकाणी बँक ही पूर्वपदावर कशी जाईल असा जो प्रयत्न होता, त्या प्रयत्नांना आज आपल्याला 100% यश आलेलं आपल्याला दिसतं. अनेक बँकांना त्या ठिकाणी रिझर्व्ह बँकेचे त्या ठिकाणी सॅप वगैरे अशा प्रकारचे काही निकष असतात, त्या निकषात बसले नाही की रिझर्व्ह बँकेचं त्यावरती लक्ष मॉनिटरिंग होत असतं. आज आपण पूर्णपणे रिझर्व्ह बँकेच्या सर्व मॉनिटरिंगमधून, सॅपमधून बाहेर पडून आज आपली बँक ही अत्यंत आर्थिकदृष्ट्या सक्षम सबळ बँक अशा दृष्टीने आज त्या ठिकाणी आपण काम करत आहोत. आणि निश्चितपणे आपल्या सर्वांचं सहकार्य त्या ठिकाणी मिळाल्यामुळे शक्य झालेलं आहे. आणि ह्या बँकेच्या माध्यमातूनच हा पुरस्कार सुरू झाला. बँकेची स्थापना 76 साली झाली, त्यावेळेला स्वर्गीय यशवंतरावजी मोहिते साहेब होते आणि आज विनयजी कोरे साहेब ज्या मतदारसंघातून निवडून येतात त्या काळामध्ये स्वर्गीय गायकवाड साहेब सुद्धा त्या कार्यक्रमाला हजर होते, उदयसिंगराव गायकवाड साहेब सुद्धा त्या कार्यक्रमाला हजर होते. आणि ह्या बँकेचे आजही एक नंबरचं खातं कुणाचं असेल तर स्वर्गीय यशवंतराव मोहिते साहेबांचे आणि 2 नंबरचं स्वर्गीय उदयसिंगराव गायकवाड साहेबांचं. हे आजही त्यांच्या नावाने ती खाती त्या ठिकाणी आहेत. त्यांच्या माध्यमातून ही बँक चालू झाली आणि त्यामुळं ज्यावेळेला आपण 95-96ला हा पुरस्कार ज्यावेळेला आपण देण्याचं श्रीमंत शिवाजीरावांनी आणि आपण त्या काळातील सर्व मंडळींनी आपण ठरवलं, त्यावेळेला तो पहिला पुरस्कार हा श्री स्वर्गीय यशवंतराव मोहिते साहेबांना त्या ठिकाणी आपण प्रदान केला होता. आणि त्यानंतर अनेक मान्यवरांना या ठिकाणी हा पुरस्कार त्या ठिकाणी आपण देत असताना असे काही मान्यवर की ज्यांच्यामुळे ह्या पुरस्काराची सुद्धा आज उंची वाढत गेली, त्यामध्ये डॉक्टर जयसिंगराव पवार आहेत, बॅरिस्टर PG Patil आहेत, आपलेच प्राचार्य शिवाजीराव भोसले आहेत, शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे आहेत, डॉक्टर सरदेसाई आहेत, डॉक्टर नरेंद्र जाधव आहेत, त्याचप्रमाणे सिंधुताई सपकाळ आहेत, आमटे साहेब आहेत, गणपतराव देशमुख साहेब आहेत, कल्लाप्पा अण्णा आवाडे हे सुद्धा सहकार क्षेत्रात अत्यंत उत्तम काम केलेले ते आहेत. असे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेबांनी सुद्धा हा पुरस्कार त्या ठिकाणी स्वीकारलेला आहे, पतंगराव कदम साहेबांनी स्वीकारलेला आहे. म्हणजे असे काही मान्यवर की ज्यामुळे पुरस्काराची उंची वाढत गेली आणि त्याचप्रमाणे आजचाही पुरस्कार देत असताना हा प्रदान करत असताना निश्चितपणे तात्यासाहेब सहकार महर्षी तात्यासाहेब कोऱ्यांमुळे ह्या पुरस्काराची नक्कीच उंची ही वाढलेली आहे. आणि त्यामुळेच मी विनयजी कोरे साहेबांचे मनापासून या ठिकाणी आभार मानतो की त्यांनी हा पुरस्कार स्वीकारण्याचं त्या ठिकाणी रामराजे साहेबांनी त्यांना त्या ठिकाणी विनंती केली होती आणि त्यांनी पुरस्कार स्वीकारण्यासाठी मान्यता दिली. या ठिकाणी ते आवर्जून आले आणि आपण अत्यंत उत्तम काम केलेल्या सहकार क्षेत्रामध्ये त्यांच्यासारखं दुसऱ्या कोणी काम केलंच नाही असं म्हटलं तर मी काही आवाजावी बोलतोय अशातला अर्थ होणार नाही. पहिला आपण म्हणलो तर पुरस्कार या ठिकाणी सहकार महर्षी तात्यासाहेब कोरे यांना प्रदान करीत आहोत. मी आपल्या प्रास्ताविकामध्ये अधिक वेळ घेत नाही, परंतु विनयजी कोरे साहेबांचे मी मनापासून आभार मानतो की त्यांनी हा पुरस्कार स्वीकारण्याची मान्यता दिली आणि या ठिकाणी आपल्यामध्ये आज ते उपस्थित आहेत. देशपांडे साहेब हे आमच्या घरचेच आहेत असं म्हटलं तर काही हरकत नाही, त्यामुळे अध्यक्षस्थान त्यांनी स्वीकारलं, त्यांचेही मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आपण सर्वजण उपस्थित राहिलेला आहात आणि नेहमीच आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहू. श्रीमंत मालोजी राजांनी जे काही कार्य एक राजा असताना आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर एक मंत्री या नात्याने आणि त्यानंतरच्या काळात सुद्धा शेवटच्या श्वासापर्यंत लोकांसाठी जे काही कार्य केलं, कार्य करण्याचा सातत्याने प्रयत्न केला आणि जनमानसामध्ये एक वेगळ्या प्रकारचा ठसा त्यांनी जो उमटवला आणि त्याचं स्मरण व्हावं याकरताच आपण हा कार्यक्रम घेत असतो. त्याचप्रमाणे श्रीमंत स्वर्गीय शिवाजीराजांचं यांचं स्मरण व्हावं म्हणून आपण हा कार्यक्रम घेत असतो. शिवाजीराजांच्या बाबतीत तर या ठिकाणी थोडक्यात सांगायचं झालं की उत्तम प्रशासन कसं असावं जर कोणाकडून शिकायचं असेल तर ते शिवाजीराजांकडून शिकायचं, आणि ते मी प्रत्यक्षात स्वतः जवळून पाहिलेलं आहे. आणि कधी कधी मला वाटायचं याची काय गरज आहे, पण आज लक्षात येतंय की उत्तम प्रशासन करण्याचीच आज नेमकी गरज आहे, अन्यथा चांगल्या चांगल्या संस्था रसातळाला गेल्याशिवाय राहत नाहीत. आणि तीच शिकवण त्या जुने जे आपले हे सर्व सहकार महर्षी तात्यासाहेब कोऱ्यांसारखी मंडळी होती त्यांनी तीच शिकवण आपल्याला दिली होती. ती कुठेतरी मध्ये आपण विसरल्यासारखं झालं असं मला वाटतं, परंतु आता ती पुन्हा अंमलात आणण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी आपल्याला सर्वांना काम करण्याची गरज आहे आणि आपण करतोय. विनयजी कोरे साहेबांनी सुद्धा वारणा उद्योग समूह हा एक अत्यंत उत्तमपणे त्या ठिकाणी चालवलेला आपल्याला दिसून येतो. त्या सर्वांचा मनापासून मी या ठिकाणी आभार मानतो. अधिक प्रास्ताविक न लांबवता पुढील कार्यक्रमास सुरुवात करावी अशी विनंती.